आज मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचे अनारसे बनवून दाखवणार आहे. ॲक्च्युली हे जास्तीत जास्त UP साईडला करतात आणि खूपच छान बनलेले आहेत, टेस्टी बनलेले आहेत. इथे साखरचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही गुळाचा वापर पण करू शकता. अगदी खुसखुशीत बनलेले आहेत. तर एक कढई घ्यायची आहे, कढई किंवा पॅन घेऊन 1 कप पाणी घ्यायचं आहे आणि 1च कप साखर घालायची आहे. तर साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा वापर जर केला तर 1 कप पाणी आणि 1 कपच गूळ घ्यायचा आहे आणि याला मेल्ट करायचं आहे. जसं आपण गुलाबजामुनचा पाक बनवतो, म्हणजे चिकटपणा येईपर्यंतच बनवायचा आहे, एकतरी पाक बनवायचा नाही आहे, कारण की इथे आपण तांदूळचं पीठ ड्राय घेतलेलं आहे. तर ओल्या तांदूळाचे जर अनारसे बनवायचे असतील तर एकतरी पाक बनवायचा, अदरवाईज कोरड्या तांदूळाचं पीठ असेल ना तर चिकटपणा येईपर्यंतच हा पाक तयार करायचा आहे. म्हणजे साखर आणि पाण्याचं मिश्रण एकजीव होऊ द्यायचं आहे, म्हणजे मेल्ट करायचं आहे ॲक्च्युली साखर पाण्यामध्ये आणि थोडा वेळच ते उकळून घ्यायचं आहे चिकटपणा येईपर्यंत. आणि त्यानंतर 1.5 कप तांदूळचं पीठ घालायचं आहे त्या पाकमध्ये. कपचं मेजरमेंट म्हणत असाल तर ज्या कपने आपण पाणी आणि साखर मोजून घेतलेली तोच कप घ्यायचा आहे. इथे मेजरिंग कप आहे, हा 200 mlचा कप आहे. तुम्ही कोणताही कप घेऊ शकता, पण एकच कप घ्यायचा की जेणेकरून तोच कप पूर्ण मेजरमेंटसाठी यूज करायचा आहे, वापरायचा आहे. तर हे 1.5 कप पीठ घालत असताना काय केलं मी थोडासा पाक चिकट होऊ दिलेला आणि त्यानंतर हे पीठ घातलेलं, म्हणून थोडासा पाक कमी पडलेला. थोडासा पाक जास्ती चिकट होईपर्यंत मी त्याला शिजवलेलं, म्हणून यामधलं पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं. मग मी काय केलं की थोडंसं पाणी गरम केलेलं आणि 3 ते 4 टेबलस्पून पाणी मी आणखी यामध्ये मिक्स केलेलं, गरम पाणी कडक पाणी करून. मी सजेस्ट करेल इथे की आपण जसं गुलाबजामुनला चिकट होईपर्यंत शिजवतो तशा प्रकारे शिजवायचं आहे आणि हा पाक तयार करायचा आहे. आणि त्यानंतर 1.5 कप कोरडं तयार करून ठेवलेलं पीठ यामध्ये मी मिक्स केलेलं आणि मिक्स केल्यानंतर 1 मिनिटपर्यंतच याला गॅसवरती ठेवून झाल्यानंतर अगदी बारीक गॅसवरती ठेवायचं आणि त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून याला 10 ते 15 मिनिटपर्यंत गार होईपर्यंत तसंच ठेवायचं आहे. गार झाल्यानंतर यावरची लीड ओपन करायची आहे आणि हे पीठ मॅश करून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करायचं आहे. आणि त्यामध्ये आहे ना खवा तयार करून ठेवलेला, मी घरी तयार करून ठेवलेला खवा यामध्ये मिक्स करायचा आहे. आणि हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं, म्हणजे तूप लावल्यामुळे काय होतं की हाताला चिकटत नाही. आणि खवा यामध्ये मिक्स करायचा आहे. थोडासा खवा म्हणजे पाव कप खवा घातलेला मी यामध्ये तांदूळच्या पिठामध्ये, शिजवलेल्या तांदूळच्या पिठामध्ये पाव कप खवा घातलेला, तयार करून ठेवलेला खवा, मिल्क पावडरचा खवा तयार केलेला. आणि ही रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. मिल्क पावडरपासून खवा कसा तयार करायचा. आणि मी खवा घरीच बनवते, जास्तीत जास्त रेडीमेड आणत नाही. तर थोडासा खवा मिक्स केल्यानंतर याला मॅश करायचं, एकजीव करायचं, एकजीव होईपर्यंत याला मळून घ्यायचं आहे, मॅश करायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता मॅश झालेला आहे, मळून झालेला आहे. आणि हा तयार केलेला खवा आहे ना, यामध्ये 2 चमचे पिठी साखर घालायची आहे. तर खव्यामध्ये पिठी साखर मिक्स करत असताना कॅमेरा ऑफ झालेला, ॲक्च्युली लाईट गेलेली. पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे पिठी साखर घालायची आहे. घालायची नसेल तर स्किप करू शकता, ॲक्च्युली ऑप्शनल आहे. खवा ऑलरेडी स्वीट असतो, गोड असतो, त्यामुळे पिठी साखर ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर मी इथे वेलची पावडर घालून मिक्स केलेलं, पूर्ण एकजीव करायचं आहे, मिक्स करायचं आहे वेलची पावडर त्यामध्ये. आणि त्यानंतर इथे एका कटोरीमध्ये तीळ घेतलेले, तिळाच्या ऐवजी खसखस पण घेऊ शकता. तीळ किंवा खसखस दोन्हीही लावायचं की नाही ॲक्च्युली ऑप्शनल आहे. लावायचं नसेल तर स्किप करायचं. आणि तसे पण अनारसे तळता येतात, असं काही नाही की लावायचंच आहे म्हणून. तर आता आपण इथे तयार केलेल्या अनारशाच्या पिठामधलं थोडंसं पोर्शन घ्यायचं आणि पेढ्याच्या आकारा एवढं घ्यायचं ॲक्च्युली. आणि त्यानंतर कटोरीसारखा आकार देऊन त्यामध्ये जे आपण तयार केलेलं खवा, पिठी साखर, वेलची पावडर मिक्स केलेलं मिश्रण आहे ते यामध्ये भरायचं आहे. आणि थोडंसं त्याला राऊंड शेप द्यायचा आणि थोडंसं प्रेस करायचं, जास्ती प्रेस करायचं नाही, थोडंसं प्रेस करायचं की जेणेकरून जास्ती जाड व्हायला नको तो अनारसा म्हणून. आणि डीप करायचं तिळामध्ये, तीळ त्याला लागायला हवेत आणि तिळाची साईड तेलामध्ये घालताना वरती ठेवायची आहे. आणि ह्या तेलाचं टेम्परेचर कसं ठेवायचं तर जास्ती कडक पण असायला नको आणि जास्ती कोमट पण असायला नको, तर मीडियम असायला हवं. तर पहिल्यांदा काय करायचं, पहिल्यांदा अनारसा घालताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. पण इथे एक पॉईंट लक्षात ठेवायला हवा की अनारसा तळत असताना गॅसची फ्लेम व्यवस्थितच ठेवायची, म्हणजे मीडियम ठेवायची. आणि जास्तीत जर तेल गरम झालं असेल, कडक झालं असेल तर गॅसची फ्लेम स्लो करायची. तर इथे जास्ती कडक झालेलं तेल, तर मी इथे गॅसची फ्लेम स्लो केलेली. अनारसे तळत असताना एकच पॉईंट लक्षात ठेवायचा की गॅसची flame slow medium slow medium करूनच अनारसे तळायचे. जास्तच कोमट तेलामध्ये जर तुम्ही अनारसे तळलेत तर ते जास्ती प्रमाणामध्ये फाटतील, म्हणजेच त्यांना तडा जातील, भरपूर तडा जातील. आणि जास्ती तडा नको असतील ना तर तेलाचं टेम्परेचर व्यवस्थितच ठेवावं लागेल, म्हणजे जास्ती कडक पण नको आणि जास्ती कोमट पण नको. अशा प्रकारे अनारसे तळायचे. तर हे अनारसे थोडेसे मी गॅसची फ्लेम स्लो केलेली, त्यामुळे जास्ती तडा पडलेल्या, तर खूपच सुंदर बनलेले. तुम्हाला कशा प्रकारे अनारसे हवेत, जास्ती गरम तेलामध्ये तळले तर त्याला तडा जाणार नाहीत आणि मीडियम टू स्लो ठेवली तर तडे जातील. तर कशा प्रकारे तळायचे आहे ते पूर्णपणे आपल्यावरती डिपेंड आहे. तर अशा प्रकारे अनारसे पूर्णपणे तळायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण शंकरपाळे तळत असताना गॅसची फ्लेम स्लो मीडियम करतो तर तशाच प्रकारे हे पण अनारसे स्लो मीडियम गॅसवरतीच तळायचे आहेत. गॅसची flame slow medium slow medium करून तळायचे आहेत. तर हे तांदूळाचं पीठ मी उन्हाळ्यातच तयार करून ठेवते. तांदूळ धुवून उन्हात सुकवून दळून आणते. आणि दुसरी पद्धत अशी की 1 किंवा 2 रात्रभर पाण्यात ठेवल्यानंतर त्यांना पाण्यातून काढून सावलीत सुकवून मिक्सरमधून बारीक करून चाळून घ्यायचे. जसं आपण दिवाळीला बनवतो तशा प्रकारे बनवलं तरीही काही हरकत नाही. एक पॉईंट इथे मला असा सांगायचा आहे की रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करत नाही, त्यामुळे माझी रेसिपी फ्रंटला येत नाही.
जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील आणि माझ्या रेसिपी जर फ्रंटला याव्या अशा वाटत असतील आणि मी जास्तीत जास्त अपलोड केल्या पाहिजे असं जर वाटत असेल तर तुम्ही प्लीज एक लाईक करायला विसरू नका. आणि लाईक जर केलं तरच यूट्यूब माझी रेसिपी फ्रंटला आणतो, अदरवाईज आणत नाही. जर तुम्हाला काही रेसिपीबद्दल विचारायचं असेल तर कॉमेंट थ्रू विचारू शकता. रेसिपी आवडल्यानंतर एक कॉमेंट, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तरच माझ्या रेसिपींचा स्पीड वाढेल. तर असो, तर खूपच सुंदर अनारसे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता खूप खुसखुशीत बनलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा तरी ही रेसिपी करून बघा. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा.